हाय मित्रांनो, चला तर आज आपण मुंबईला जाणार आहे. तर चला, आता सध्या स्टेशनवर आहे आपण. चलो. हे पहा मित्रांनो, आपण CST स्टेशनच्या सध्या बाहेर आलेलो आहे. तर हे असं CST station असं बाहेरून असं दिसते, हे पहा. तर मित्रांनो, आज आपण गेट ऑफ इंडियावर जाणार आहे. तर चला, मी तुम्हाला समोरचं दाखवतो. हे पहा, आपण इथं पोहोचलेलो आहे गेट ऑफ इंडियावर. हे पहा कशा लाटा येतात, हे पहा कशी मी सर्व मंडळी आणि पाणी, पाऊस पण येते थोडा थोडा. हे पहा, ताज हॉटेल आहे इथे. हे पहा सर्वजण कसे हे पहा समुद्राचा आनंद घेत आहे. पहा लाटा कशा येतात. ते पहा मित्रांनो, तिकडे जे आहे ना जहाज उभे आहेत, ते पहा बरेचसे जहाज उभे आहेत. इतक्या पाण्यामध्ये पण एक छोटासा जहाज जात आहे, ते पहा. ते मी तुम्हाला दाखवतो थोडं झूम करून, ते पहा, आहे का? आणि इथं आल्यावर असं बरं वाटलं ना मित्रांनो की एक नंबर, जसं म्हणजे एकदम असा आनंदी आनंद वाटतो. बघा मागं कबूतर आहेत आणि काही माणसं कबूतरचा व्हिडिओ घेत आहेत, ते बघा तुम्ही पाहू शकता. ते पहा लाटा, म्हणजे तिकडे जाण्याला परमिशन नाही कारण पाऊस खूप, पाण्यामध्ये लाटा खूप जास्त येत होत्या, पाहू शकता मित्रांनो. आणि आता चला, आता आपण जाणार आहे बसमध्ये बसलोय आता आपण. बसच्या वरती आम्ही बसलोय आणि तुम्हाला वरचं लुक दाखवतो कसं दिसतंय ते, हे पहा. आणि आम्ही वरती वरती बसलेले, हे बाय अशा बसमध्ये बसलेले आहे मित्रांनो आम्ही.
झालं. असं नाव द्यायला पाहिजे.